amravati शहरातील चपराशीपुरा कमिशनर कॉलनी इथल्या शासकीय वसाहतीत राहणाऱ्यांचीच पाण्यासाठी भटकंती सुरू आहे. मागच्या महिनाभरापासून इथला पाणी पुरवठा बंद आहे. तिथे नेमकी काय परिस्थिती आहे आणि यामागचं कारण काय जाणून घेऊयात. तर शासकीय कर्मचारी हे मुख्यालयाच्या ठिकाणी राहावेत यासाठी शहरातील चपराशीपुरा परिसरातील कमिशनर कॉलनी इथं शासकीय कर्मचाऱ्यांसाठी शासकीय वसाहत म्हणजेच क्वार्टर्स हे एकोणीसशे शहाऐंशी मध्ये बांधण्यात आले आहेत. या वसाहतीत जिल्हाधिकारी कार्यालय, आरोग्य विभाग, कृषी विभाग तसेच इतर विविध शासकीय विभागातील वर्ग तीन आणि वर्ग चार मधील कर्मचाऱ्यांची कुटुंब राहतात. या शासकीय वसाहतीच्या देखभालीचं सर्व कामकाज हे सार्वजनिक बांधकाम विभागाचं आहे आणि त्यामुळंच या ठिकाणी वास्तव्यास असलेल्या कर्मचाऱ्यांच्या वेतनामधून प्रत्येक महिन्याला इमारत मेंटेनन्स आणि तसंच पाणीपट्टीच्या नावे कपात देखील केली जाते. पण मागच्या पस्तीस वर्षांमध्ये कोणत्याही प्रकारचा मेंटेनन्स झाला नसल्यानं इमारती जीर्ण झाल्यात. तर बांधकाम विभागानं महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची देयकं देखील भरलेली नाहीत आणि त्यामुळंच जवळपास चार कोटी रुपयांच्या थकबाकीमुळं अखेर भर उन्हाळ्याच्या दिवसांमध्येच शासकीय वसाहतीतील पाणी पुरवठा बंद केला आहे.
आमच्याकडे पाण्याची समस्या ही जवळपास तीन मेपासनं आहे. जवळपास एक महिना होतो आहे आता. आमच्याकडे बिलकुल पाणी नाही आहे. आम्हाला बोरिंगवरती जावं लागतं आहे. तिथे पण पाणी स्वच्छ नाही आहे. तेच पाणी आम्हाला प्यायला लागतं आहे.
या कॉलनीमध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे वर्ग चार ते वर्ग तीनचे सर्वच कर्मचारी राहतात आणि आरोग्य विभाग, पोलीस विभागातले काही कर्मचारी आहे, पी डब्ल्यू डीचेच नाही फक्त इथे, बाकी आदिवासी विभाग आहे, समाज कल्याणचे आहे, त्यानंतर काही शालेय शिक्षण विभागाचे कर्मचारी आहे, असे भरपूर एम एस सी बीचे आहे, कृषी विभागाचे पण आहे. तर असे भरपूर कर्मचारी इथं राहतात आणि पाण्याची समस्या सोडवायला पाहिजे. आणि पाचशे रुपये महिन्यानं काही साडेचारशे कोटी रुपये गव्हर्नमेंटचे वसूल होणार नाही. त्याच्यामुळे जे कोणी दोषी आहे त्याचा शोध घ्यायला पाहिजे आज रोजी तरी, कारण नेहमी नेहमी चार कोटी राहिले, चार कोटी राहिले, आता ते कधीचे आहे काय याचा अजूनही अधिकारी वर्ग माहिती देत नाही. तर त्यामुळे कोणावर तरी त्याची कारवाई व्हायला पाहिजे, त्याशिवाय ते चार कोटी वसूल होणार नाही. आता आमच्यासारख्या लोकांवर कारवाई करून काय करणार आहे या गोष्टीसाठी? पाचशे रुपयानं ते वसूल होणार नाही, कधी होणार नाही भविष्यात नाही.
ये बिल्डिंग में मैं दो हज़ार बारह से रह रही, हमेशा की यही प्रॉब्लम है. महीना दो महीने में ऐसी ऐसी प्रॉब्लम चलती रही थी. तो हमने क्या करना, हम पाँच सौ रुपये महीना देते, पंद्रह दिन के एक दिन के आड़ हमको पानी मिलता. उसके बावजूद में भी बोलते बी एम सी वाले चार कोटी, कोई बोलता तीन कोटी, इतना है. तो उस उसकी हम हम क्या कर सकते हैं? हमारे से जितना भरना होता महीने के, हम पाँच सौ रुपये महीना भर सकते. इसके बावजूद में बी एम सी वाले बोलते कि देखेंगे करेंगे. हमने कंप्लेंट वगैरह भी दिए, लेकिन उसका अभी तक कुछ परिणाम आया नहीं. हम हापसे से पानी भरते हैं.
मागच्या महिन्यापासून कर्मचाऱ्यांना पाण्याच्या गंभीर समस्याला तोंड द्यावं लागतंय, पाण्यासाठी भटकंती करावी लागतीये आणि याच संदर्भात संबंधित बांधकाम विभागाला तसंच जिल्हाधिकारी कार्यालयालाही वसाहतीमधील रहिवासी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांनी निवेदन देत पाणीपुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली आहे. पण प्रशासनानं याची दखल घेतलेली नाही. महिनाभरापासून पाणी बंद असल्यानं कर्मचारी याच परिसरात असलेल्या एका हातपंपावरून पाणी भरतात, पण हे पाणी गढूळ असल्यानं पिण्यायोग्य नाही आणि त्यामुळंच पिण्याचं पाणी बाहेरून विकत घ्यावं लागतंय असं कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. तर वसाहतीसाठी या ठिकाणी उभारण्यात आलेली पाण्याची टाकी देखील जीर्ण झाली आहे. टाकीवर चढण्यासाठी असलेल्या पायऱ्या तुटल्यानं गेल्या कित्येक वर्षांपासून या टाकीची स्वच्छता देखील झालेली नाही आणि त्यामुळंच या शासकीय वसाहतींकडे प्रशासनाचं लक्ष जात आहे का, मूलभूत गरज असलेलं पाणी त्यांना मिळतंय का, असे अनेक सवाल उपस्थित होत आहेत. Bureau report, Amravati, Lokmat dot com.